भेट घेतली होती. त्यामुळं महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून जो आहे ते यांचं वक्तव्य राज ठाकरे मानायचं का?
आज निवडणुकाच लागायच्या आहे, कुठलीच निवडणूक लागली नाही आहे, त्यामुळं आज काही निवडणुकीचे अंदाज बांधणं योग्य नाही आहे.
दिल्लीवाल्यांनी रागातून आपलं सरकार पाडलं अशी टीका जी आहे ती उद्धव ठाकरेंनी केलेली आहे.
उद्धव ठाकरे हे महायुतीमधून बाहेर गेले होते. त्यांनी मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीकरता आपलं वेगळं दुकान मांडलं होतं शरद पवारजी यांनी काँग्रेसला घेऊन. ते महाराष्ट्राला मान्य नव्हतं. ते महाराष्ट्राच्या संस्कृती विकासामध्ये अशी अभद्र युती काही योग्य नव्हती आणि त्यामुळे <clears throat> जे काही सरकार आलं होतं उद्धव ठाकरेंचं अनैसर्गिक होतं. नैसर्गिक सरकार भाजपा सेना युतीचं होतं आणि आता तसंच सरकार आलं आहे. त्यामुळं तेव्हाही आपलं बहुमत होतं, तेव्हाही भाजप सेना एकत्र येऊन लढ एकत्र येऊन सरकार बसवता आलं असतं, पण नाही झालं. आता तो काळ गेला. आता त्या जुन्या काळात जाऊन काय उपयोग आहे? मला असं वाटतं तुम्हीसुद्धा मीडियांनी दोन हजार चोवीस पंचवीसच्या नंतरचं विचारलं पाहिजे. तुम्ही वारंवार दोन हजार एकोणीसच्या सरकारमध्ये जाता, दोन हजार एकोणीसचा आता संपला विषय, कोणाचं सरकार आलं होतं, कोणाचं सरकार गेलं. आता दोन हजार पंचवीस नंतरचा महाराष्ट्र, त्यामधल्या आमच्या भूमिका याला महत्त्व आहे. आता मीडियालाही माझी विनंती आहे की ते उद्धव ठाकरे सरकारने काय केलं आणि त्या सरकारने काय केलं, त्यापेक्षा येणाऱ्या काळात आत्ता आपल्याला काय करायचं आहे, येणाऱ्या काळात विकसित महाराष्ट्र कसा होईल याकरता आपण सर्व लक्ष देऊया.
असं हसन मुश्रीफांनी म्हणालेलं आहे, कारण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची मतं आम्हाला मिळणार नाही असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.
नाही, हे तुम्ही कुठलं कोळ्याच्या तोंडात टाकता. आता हसन मुश्रीफ काय बोलले माझा का संबंध आहे, पण एक सांगतो, देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार हे आमच्या लाडक्या बहिणीला जे आम्ही एकवीसशे रुपये कबूल केले आहे, आम्ही हे जो मॅन्युफॅक्चर दिला किंवा संकल्पपत्र दिला आहे, हे पाच वर्षामध्ये आम्ही ज्या गोष्टी करू, शेवटी कुठलंही सरकार जेव्हा मतं मागतं किंवा उमेदवार मतं मागतो तेव्हा आपला निश्चय निराधार, निश्चय निर्धार हा व्यक्त करतो जनतेसमोर. जनतेसमोर आमचा निश्चय वाचतो की भाजप सरकारला तर काय होणार आहे, काँग्रेस सरकारला तर काय होणार आहे, मग कोणावर विश्वास करायचा, भाजपावर करायचा, काँग्रेसवर करायचा. आम्ही देवेंद्र फडणवीसजीच्या सरकारने किंवा आमच्या भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही ह्या गोष्टी दिल्या, जनतेने ॲक्सेप्ट केल्या, आम्हाला मतदान दिलं. महायुतीने चांगला मॅन्युफेस्टो दिला, एकनाथ शिंदे अजित पवारजींनीही मॅन्युफेस्टो दिला, चांगलं सरकार आलं. आता या सरकारने काय करायचं आहे, तिन्ही पक्षाने दिलेले जाहीरनामे पूर्ण करायचे आहे. त्यामधला जाहीरनामा एक आहे एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना, ते आम्ही करणार आहोत.
महेश मांजरेकरांनी मुलाखत घेतलेली आहे राज ठाकरेची, त्यात त्यांनी प्रस्ताव दिलेला आहे उद्धव ठाकरेंना युतीसाठी. घरातली भांडणं असली तरी महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी एकत्र येण्यात काय वावगं?
राजसाहेबांना त्यांच्या पक्षाची भूमिका व्यक्त करणे, मांडणे, त्यांना युती कुणाशी करायची आहे कुणाशी नाही हे सर्व सर्व अधिकार त्या त्या पक्षाच्या प्रमुखाला असतात. त्यामुळे राजसाहेबांना जर असं वाटतं की त्यांनी उद्धव साहेबांची युती केली पाहिजे, यामध्ये भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या युतीच्यामध्ये येण्याचं काही कारण नाही.
लोकसभेमध्ये राज ठाकरे तुमच्या सोबत होते, प्रचार देखील केला, परंतु विधानसभेमध्ये वेगवेगळे लढले. आता त्यांनी असं म्हटलं की राजकारणात काही सांगता येत नाही, वेळ आला तर भाजपशी हात जोडू, नाहीतर मग रामराम.
नाही, मी आधीच सांगितलं की माननीय राजसाहेबांनी माननीय मोदीजींच्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये विकसित देशाकरता मोदीजींना साथ देण्याचा निर्णय घेतला आणि तो अत्यंत चांगला निर्णय राजसाहेबांनी घेतला. आज मोदीजी प्रधानमंत्री आहेत. मोदीजींनी जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याकरता, विकसित भारत निर्माण करण्याकरता संपूर्ण जगभरामध्ये भारताची जी काही आज उंची आहे ती टिकवण्याकरता अहोरात्र मेहनत करून हा भारत देश पुढे नेण्याचा प्रयत्न केला आहे आणि प्रयत्न सुरू आहे. अशावेळी राजसाहेबांनी साथ दिली. विधानसभेच्या वेळी त्यांनी सांगितलं की आम्ही भाजपसोबत किंवा महायुतीसोबत नाही जमणार. त्यांनी वेगळं त्या ठिकाणी विचार केला, आज त्यांनी वेगळा विचार केला. शेवटी त्यांचा प्रश्न आहे त्यांनी काय करावं, शेवटी त्यांच्या पक्षाची भूमिका त्यांनी मांडायची आहे.
महाराष्ट्रासाठी सर्व पक्ष एकत्र मराठी भाषा.
भाषा आणि महाराष्ट्रासाठी.
नाही, मराठी भाषेकरता आम्ही सर्व एकच आहोत. राजसाहेबांच्या भूमिकेशी आम्ही काही वेगळे नाही आहोत. राजसाहेबांनी मराठी भाषेबद्दल जी भूमिका व्यक्त केली त्यामध्ये माननीय प्रधानमंत्रींनी प्रधानमंत्री महोदयांनी मराठीला अभिजित भाषेचा दर्जा दिला. आतापर्यंत कोणी विचार केला नाही, पण राजसाहेबासारख्या नेतृत्वाने महाराष्ट्राच्या मागणी आणि देशाची मागणी मराठी माणसाची की मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा याकरता प्रधानमंत्री मोदी आणि राजसाहेबांनी त्याचं अभिनंदनही केलं आहे. कुणाच्या मनात आहे की मराठी भाषेला उंची देऊ नये? या राज्यातल्या चौदा कोटी जनता ही मराठी माय मराठी आपली आहे आणि मराठी भाषेकरता आम्ही जीवाचं रान करणारे लोक आहोत. राजसाहेबांची भूमिका तीच आहे, आमची भूमिका तीच आहे. मला वाटतं यातून काही दूर कोणी गेलं नाही आहे. नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये, राष्ट्रीय शिक्षा धोरणामध्ये शिक्षा ही हिंदीमध्ये असावी, तुम्हा आम्हाला मराठीसोबत हिंदी यावं यामध्ये काही वावगं नाही. त्यामुळे राजभाषा किंवा मातृभाषा या सर्व भाषा प्रत्येक व्यक्तीला आल्या पाहिजे. मला तर असं वाटतं की आपण जेव्हा शिक्षण घेतो पहिली प्रायोरिटी महाराष्ट्राची मराठीच असली पाहिजे. तुमची माझी मराठीच भाषा असली पाहिजे, मी मराठीतच बोललं पाहिजे. पण काही भाषेचं ज्ञानही असलं पाहिजे. मराठी भाषा बोलता आली पाहिजे, ती तर आपल्या रक्तामध्ये आहे. पण हिंदी भाषा बोलता आली पाहिजे, त्यानंतर इंग्रजी भाषा बोलता आली पाहिजे. या देशातल्या जास्तीत जास्त भाषा प्रत्येकाला बोलता आल्या पाहिजे, यामध्ये काही वावगं नाही आहे.
दोन दिवसाआधी.
अ, राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना एकत्र येण्याचा प्रस्ताव दिला आहे, त्याला उद्धव ठाकरेंनी सुद्धा दुजोरा दिला आहे. अ, काही किरकोळ वाद आम्ही बाजूला ठेवायला असल्याचं तयार असं त्यांनी म्हटलंय. कसं पाहता?
परिवारवाद जेव्हा पूर्ण देशाचे समोर आला तेव्हा मला वाटतं की मॅच्युरिटी लेवल सगळ्यांना माहीत आहे की जेव्हा एखादा वाद घराच्या बाहेर येते तेव्हा आपसी वाद बाहेर आणणारे जे लोक असतात त्यांची मॅच्युरिटी लेवल आपल्याला कळते आणि तेव्हा आम्हाला सगळ्यांना कळलं. पण आम्ही राजकारणीय व्यक्ती कमी, पण एक माणुसकी या नात्याने एक परिवारमध्ये राहणारी व्यक्ती म्हणून त्यांना दोघांना शुभेच्छा आहे की बरं जर ते सोबत येत असन तर त्याचे मदत कोणी काटा म्हणणार नाही, पण हिंदुत्ववादी की लढाई तो भगवा से ही रहेगी.
मराठीच्या पत्र येत आहेत, अ, ब- म- हिंदी भाषेचा जे आहे ते दोघंही कडाडून विरोध करताय. कसं पाहता हिंदी भाषेच्या आणि मराठीच्या भाषेकडे?
आम्हाला खूप गर्व आहे की आम्ही महाराष्ट्राला जन्माला आलो आणि महाराष्ट्राची माती डोक्याला लावून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर या महाराष्ट्रामध्ये आम्ही चालताय. मला वाटते त्यांना उतू उतू विषय जे बाहेर येतात त्यांना इलेक्शन पाहून, कॉर्पोरेशन पाहून, विधानसभा पाहून, लोकसभा पाहून, नगरपालिका पाहून त्यांना उतू उतू त्यांच्या आतमधून जे विषय येतात त्याच्यावर मी ना बोललेली बरं आहे मला. मी आणि आमची भारतीय जनता पार्टी हे भगवेसाठी काम करतात. जर एवढा प्रेम आहे तर वेस्ट बेंगॉलमध्ये आज जे आमचे हिंदू लोकांचा तिथून जे गाव सोडून बाहेर चालले आहे त्याच्याबद्दल त्यांनी बोलावं. मला वाटते छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा लढले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा आम लोकांसाठी लढले तेव्हा त्यांनी हा सगळी गोष्टीला बाजूने ठेवून या देश, राष्ट्र, राज्य हा प्रथम ठेवला. त्याच्याकरिता भारतीय जनता पार्टी काम करते, ना की एक विचारला घेऊन त्याच्यावर काम करते.
एक शेवटचा प्रश्न, राज ठाकरे यांनी असं म्हटलं आहे, आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही.
मला असं वाटते की भाषणाला गर्दी होऊ शकते, पण जेव्हा डब्यात मतं पडतात तेव्हा विचार करून मतदार मतं टाकतात, तर ते विचार करून आपण आपले मतं बाहेर ठेवले पाहिजे.